हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर हे ब्लॉग मी ना हा माझ्या बड्डेचा ब्लॉग आहे. तर आम्ही तयार होऊन निघालो होतो बाहेर पार्टीसाठी. तर इथे शिवची तुम्ही मज्जा बघू शकतात. त्याला जेव्हा बाहेर जायचं असतं त्याला बरोबर सगळ्या गोष्टी समजतात आणि त्याची एक्साइटमेंट काहीतरी दुसऱ्या लेवलचीच असते. त्यानंतर ना तुम्ही बघू शकता असा आम्ही पिस्ता फ्लेवरचा केक घेतलेला. खूप छान असा केक होता. आणि ते शिवला फोटो काढायचंच नव्हतं, त्याला व्हिडिओमध्ये यायचंच नव्हतं. जेवढी एक्साइटमेंट दुसऱ्याच्या बड्डेसाठी असते ना तेवढी स्वतःच्या बड्डेसाठी नसती, हे रिअल आहे. तर आम्ही गेलो होतो इथलच्या जवळच्याच एका हॉटेलला, तृप्ती हॉटेलला. आणि शिवला इथे काय माहिती कसला राग आला होता, त्याला हसायचं पण नव्हतं, बोलायचं पण नव्हतं. बट मी खालून त्याला थोडी गुदगुली केल्यामुळे तो हसला. आणि त्या हॉटेलमध्ये ना छान असं डेकोरेशन पण केलेलं आहे, छान वाटतं बघून. आम्ही याच्या अगोदर एकदा पण गेलेलो होतो, जो की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये एका शेअर केला होता व्हिडिओ. छान असे व्हिडिओ काढून घेतले. नंतर ना मी केक कट केला. शिव इथे हॅप्पी होता, कारण शिवला माहीत होतं केक कट झाला आहे आणि आता आपला केक खायला भेटणार आहे. सो त्याचं सुरू होतं बड्डेला क्लॅपिंग करणं किंवा मग बोलता तर काही येत नाही आणखी.
Lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real
नंतर मी शिवला पण केक दिला खायला. शिव आम्हाला कुठलंच काम असं व्यवस्थित करून देत नाही, मध्ये त्याची लोडबोड कंटिन्यू सुरू असते. बट छोटा आहे, होत असतं. केक छान आहे म्हणतोय. छान अशी आम्ही सर्वांनी मिळून पार्टी केली, छान वाटलं होतं.
इथे हसी मजाक अशा काही गोष्टी आमच्या सुरू होत्या. आता ऑर्डर दिलेली होती तोपर्यंत आमचं फोटो व्हिडिओज वगैरे कंटिन्यू सुरू होतं. आणि आणखीन एक भाजी आम्हाला ऑर्डर करायची होती दुसरी एक, तर तीच हे दोघे जणी डिसाईड करत होते. आम्ही तर केली होती पनीर मसाला, आता हे दोघे यांनी कोल्हापुरी केली होती, कोल्हापुरी व्हेज. तर असं आम्ही पनीर मसाला, कोल्हापुरी व्हेज आणि बटर नान असं मागवलेलं होतं.
Fire went out, lights went down.
ते शिव घरून जेवण करून गेलेला होता दूध पोळी खाऊन, पण म्हटलं आपल्यासोबत पण थोडंफार काहीतरी खाईल.
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
so मी त्याला बटर नान दिलं होतं, थोडंसं आवडतं त्याला, तो खातो.
We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
नंतर छान आम्ही सर्वांनी असं जेवण केलं आणि बड्डेचा ब्लॉग तेथेच एंड होतो. आणि दुसऱ्या दिवशी ना मी डाळबट्टी बनवलेली होती, ती मी रेसिपी एवढी डिटेलमध्ये शेअर केलेली नाही, कारण एका ब्लॉगमध्ये मी केलेली आहे. सो तुम्ही खाली बघू शकता. पण मी पुढे थोडीशी ज्या क्लिप्स होत्या त्या ॲड केल्या आहे नॉर्मल, सो त्या पण तुम्ही बघून जाऊ शकता. तर जी डाळबट्टीची रेसिपी आहे ना, मी खाली ती एका शॉर्ट व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये शेअर केलेली आहे आणि एक लाँग व्हिडिओसुद्धा आहे. त्यानंतर इकडे जे बट्टीसाठी गोळे होते ते उकडत घातलेले आणि त्यानंतर इकडे मी डाळ म्हणजे शिजून आणि मॅश करून घेतली होती. आणि इकडे मी लगेच डाळीची पण तयारी करून घेतली होती. इकडे आणखीन काही जे उकडायला टाकायचे होते ते गोळे पण इकडे बाकी होते आणखीन. छान असे गोळे उकडत होते. आता डाळ मला हेच पाणी जे बट्टीचं पाणी आहे ना ते डाळीमध्ये टाकायचं होतं. सो अगोदर डाळीला फक्त मी तडका देऊन घेतला. एका साईडला लगेच कढई पण ठेवली होती बट्टी एक आपली बट्टी तळून घेण्यासाठी.
Fire went out, lights went down.
तिकडे पण तेल होत होतं गरम.
When you feel lost in your
इकडं डाळीचा तडका दिला आहे मी डाळीला आणि त्यानंतर काही ज्या बट्टी होत्या ना त्या पण कट करून घेतल्या होत्या. तोपर्यंत आणखीनचे बाकीचे काही गोळे राहिलेले होते ते उकडून झाले असते आणि मग मी ते पाणी डाळीत टाकून डाळ परत शिजवून घेणार होते.
Find the real gold, I'll fulfill what I started.
तुम्हाला डाळ बट्टी आवडती का मला कमेंट करून नक्की सांगा. तर इकडे डाळीला मी तडका दिलेला होता, बट आणखीन त्यामध्ये जे बट्टीचं पाणी होतं ना ते टाकायचं, ते ॲड करायचं राहिलेलं होतं. तर आता मी ते ॲड करून आहे ना नंतर छान अशी डाळ शिजवून घेतली आणि एका साईडला लगेच बट्ट्या पण तळत होत्या आणि इकडं काहीशी तळून तयार होती. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडला असेल तर please do like, share and subscribe. मस्त जेवण केलं आणि त्यानंतर शेकोटीचा आनंद घेतला. तुम्ही जर आणखीन पण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असे छान छान ब्लॉग बघायला भेटतील. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thanks for watching.